महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. आता आपण अंबड येथील सावित्रीबाई फुले या शाळेत आलेलो असून शाळेच्या माध्यमातून आनंदनगरी या ठिकाणी आलेली आहे. आनंदनगरीच्या माध्यमातून आपण पूर्णपणे आनंदनगरी जे विद्यार्थ्यांसाठी शाळेत जे आनंदनगरी चालू आहे त्याचं थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK News Maharashtra Express या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. येथे हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत. पाहत आता आपण ह्या ठिकाणी हे विद्यार्थी आहेत, सगळे बसलेले आहेत, ह्या विद्यार्थिनी आहेत. तू सांग तिथे मला, तू आनंदनगरी टाकली, काय काय करतेस तू, काय काय विकतेस आज?
वडापाव.
वडापाव विकते. केवढ्याचे आणले आणि केवढ्याचे विकले?
5,000 आणले 10.
किती रुपयाचे किती वडापाव आणले होते?
नाही, ते घरी बनवले.
घरी बनवले होते का? बरं बरं. पाव वगैरे किती आणले होते? किती आतापर्यंत किती केवढ्याचा बिझनेस केवढ्याचा झाला तुझा?
मोजले नाही काका.
अजून मोजले नाहीत. तू आमच्या SK News Maharashtra Express live आहेस आणि तुझा आम्ही थेट प्रक्षेपण करतोय. तुझं नाव काय?
सुजाता सिद्धार्थ नवले.
तू एकटीच आहे का तुला कोणी पार्टनर आहे? आहे का? तू पण आहे. मग हे दुकानदारी करतात तुम्ही दोघी जणी मिळून बिझनेस करता, मग बिझनेस आटे में घाटा हो जाएगा ना. हा? इथं काय भूक लागली होती. तुझं नाव काय, काय सांगशील? चल बोल.
सायली संतोष खराब.
हं?
हा, मी पार्टनर होते विकायला.
अच्छा अच्छा, दोघी जणी मिळून धंदा करतात. कारण तुमचा हा शाळेचा उद्देशच हा आहे की विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न करत असताना, जीवनामध्ये पुढे चालत असताना व्यवसाय कसा करावा, व्यवसायामध्ये नफा तोटा कसा कमावा, व्यवसायामध्ये कसं वागावं, त्या अनुषंगाने तुमचा हा आनंद नगरीचा कार्यक्रम आहे. तर चांगला धंदा झाला का? बिझनेस चांगला झाला आहे का? हा, आनंदी आहात का?
हो.
हा, ठीक आहे.
मला इथे एक इकडे घ्या. सर बाजूला यांची एक प्रतिक्रिया घ्यायची जरा.
मला एक सांग, तू आज आनंद नगरीत सावित्रीबाई फुले विद्यालयात तू विद्यार्थिनी आहेस, तू हा वडापाव विकतेस, काय सांगशील? हं? तुला आता तुझे वडापावचे दुकान लावायचं स्टॉल लावलास तू, त्या संदर्भात तू काय सांगशील? किती रुपयाचा धंदा झाला, कसा झाला, काय झाला आणि तुला याच्यातून काय शिकायला मिळालं?
मी टोटल नाही का 450 रुपये सामान आणलं होतं.
अच्छा, इकडं पहा, इकडं पहा. हां,
तर मी सकाळी 9:30 वाजता आलते आणि मी सगळं सामान वगैरे आणलं होतं.
हां,
माझे वडापाव पहिलं 75.5 विकले. आत्ता पप्पांना डबल 25 आणले, असे मी आज 100 वडापाव विकलेत, म्हणजे माझ्या टोटल 1000 रुपयाचं झालंय. मग मी
क्या बात. तुझं नाव काय?
माझं नाव अंजली अंकुश आवले.
असं आहे का? म्हणजे धंदा छान झालास, भविष्यात तू चांगली बिझनेसमॅन बनू शकतेस. हां, नक्कीच तुझ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा बाळा.
तू काय सांगशील? ए बा, इकडे तू ये, इकडे इकडे.
सांगा सांगा.
काय सांगशील तू?
ए पूजा, इकडे तू सांग.
काय सांगू?
काय तरी आनंद.
तू काय खाल्लं आता आनंद नगरीमध्ये? काय खाऊन आलीस तू?
मंचुरियन.
मंचुरियन खाल्लंय का? किती रुपयाचं मंचुरियन खाल्लं?
10 रुपये.
10 रुपयाचं मंचुरियन खाल्लं. हं? तर आनंद वाटला का इतर ठिकाणच्या खाण्यात आणि इथलच्या खाण्यात, म्हणजे शाळेतल्या शाळेत असल्यामुळं, परत तुझे गुरुजन वर्ग असल्यामुळं आणि सगळ्या मैत्रिणीच्या सोबत खायला सहवास लाभल्यामुळे तुला काय वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलंय का? पुढच्या वर्षी तू स्टॉल टाकशील का? हा, तुझं पूर्ण नाव काय?
माझे नाव पूजा संतोष जाधव.
हा, पूजा संतोष जाधव का? पूजा, तू SK news Maharashtra express या चॅनलला लाईव्ह आहेस. तू काय सांगशील तिथे?
दिव्या, सांग सांग सांग, हसू नको, सांग ना.
हा? बोल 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 बाळा, बोल बोल. काय झालंय? तू काय दुकान वगैरे करतोय? हा, सांग, तुझं नाव सांग.
दिव्या रखमाई जाधव माझं नाव. मी आज वडापाव आणि पॅटीसची दुकान टाकली होती. मला खूप खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं.
म्हणून त्याचा आनंदात हसतेस तू. छान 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 छान. हे आपण पाहतोय, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे सोबत या ठिकाणी स्टॉल्स टाकलेले आहे आणि स्टॉलच्या माध्यमातून आपण त्याचं थेट प्रक्षेपण दाखवत आहोत SK news Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून. हा? कोणाचं आहे? हा, तू काय सांगशील बाळा? तू काय सांगशील? ये इकडे. हा, तर तुझं नाव काय? त्याचा तुझं आहे का दुकान? काय सांगशील बाळा तू? हे काय तुझं दुकान टाकलं ना तू? हा, किती रुपयाचं सामान आणलं होतं? काय झालं?
5.
असं आहे का? अच्छा धंदा हुआ क्या? हाँ, अच्छा है, ये खप जाएंगे आप सब माल? हाँ, ऐसा है क्या? कितने रुपए का धंधा हो गया? हाँ, निकाले नहीं, गिने नहीं, जेब में रखे वाले हैं। हाँ, ठीक है, बाद में गिनेंगे, मैं भी गिनने को आऊंगा, चलेंगे ना? क्या अपन पार्टनरशिप में करने का धंधा? हाँ? नहीं, ठीक है, कोई बात नहीं, तू अकेलाच कर, कोई दिक्कत नहीं. मला नंतर व्हिडिओ दे, व्हिडिओ दे मला, लाईव्ह आहे मी. बोल. या ठिकाणी हेच साहेबराव अण्णा इथे आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आहेत आणि आपण हे दाखवत आहोत. त्याचं हे थेट प्रक्षेपण SK news Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून दाखवत आहोत. आणि आनंद घेताना कोणी बोलणार का तुम्ही तुमच्यापैकी?
बोल खरा सर बोलणार आहे ना.
हां.
हो खरा सर, तुम्हाला बोला सांगितलं.
काय खेळ मास्टर सर?
बोला. नाही नाही, तुम्ही बोला, सांगा ना.
हमेशाच बोलतोय.
नाही नाही, तसं काही नाही सर.
बोला हां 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 सर बोला, काय सांगाल तुम्ही?
मी तर आहेच मुख्याध्यापक, प्रायमरी मुख्याध्यापक. बोला मग.
आज आनंद नगरी टाकली आणि आमच्या SK News Maharashtra Express या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थेट प्रक्षेपण आम्ही तुमच्या या आनंद नगरीचं करत आहोत. तुम्ही मुख्याध्यापक म्हणून तुम्ही काय सांगाल?
आनंदनगरी आमच्या शाळेमध्ये दरवर्षीच या ठिकाणी आम्ही 26 जानेवारीच्या क्रीडा सप्ताहामध्ये घेत असतो. आनंदनगरी मागचा आमचा उद्देश असा असतो की मुलांना आनंद तर द्यायचाच, पण मुलांना या या आनंदनगरीतून समजा जे स्टॉल लावतात मुलं वेगवेगळ्या प्रकारचे, त्या स्टॉलमधून ते वेगवेगळे खाद्यपदार्थ या ठिकाणी विक्री करतात आणि विक्री करून त्यातून आलेले पैसे ते त्यांच्याजवळ ठेवतात. आमचा या मागचा उद्देश हा असतो की ते विकलेले आणि त्यांनी समजा तयार केलेला माल हा ते केवढं विकतात, त्यांना नफा तोटा यामधलं सगळं त्या व्यावहारिक ज्ञान भेटावं, या मागचा आमचा खरा उद्देश असतो या आनंदनगरी या ठिकाणी आमचं आयोजित करण्यासाठी.
व्यावहारिक ज्ञान. अच्छा, तर या आनंद नगरीसाठी विद्यार्थी किती दिवसापासून तयारी करतात का तसं काहीच नाही?
आनंदनगरीसाठी आम्ही एक 8 दिवसापूर्वी मुलांना सूचना देत असतो की आपलं या या दिवशी समजा या तारखेला आनंदनगरीचा या ठिकाणी आयोजन करणार आहोत आपण. त्या पद्धतीने मुलं तयारी करून त्या दिवशी त्या ठिकाणी सगळं आपले स्टॉल या ठिकाणी लावतात आणि आनंदनगरीचा आनंद या ठिकाणी घेत असतात.
एकंदरीत आम्ही पाहतो चिमुकले असेल की मोठ्याले पण लेकरं असेल, ते सर्वच खरं नक्कीच आनंद घेत आहेत आणि आपला आनंद खरेदीच्या माध्यमातून असेल की विक्रीच्या माध्यमातून घेत आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व गुरुजनाच्या सहवासात आनंद घेत आहेत.
मुलांना या दिवसाची खूप म्हणजे वर्षभरातला हा दिवस मुलांसाठी खरंच आनंददायी दिवस आहे.
प्रतीक्षा असते लेकरांना.
प्रतीक्षा असते या दिवसाची की सर्व या ठिकाणी स्टॉल लावून आवडीचं सगळं या ठिकाणी मुलं खात असतात.
अच्छा,
त्यांचेच मित्र मैत्रिणीचे स्टॉल असतात, त्यांच्याकडूनच खरेदी करत असतात आणि त्या खरेदी केलेल्या त्या अन्नातून किंवा त्या खाद्यपदार्थातून ते त्या ठिकाणी आनंद घेत असतात. आणि आम्ही सर्व गुरुजन वर्ग सुद्धा त्यांच्यासोबत असतो आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी आनंदनगरीचा भरपूर असा आनंद घेत असतो.
धन्यवाद सर. सर तुम्ही काय सांगाल?
त्यांनी जे सांगितलं तेच की या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य असतात त्यातलं व्यावहारिक ज्ञानाचं कौशल्य आत्मसात व्हावं आणि पुस्तकी ज्ञानासोबत सुद्धा इतर काही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांना आकलन व्हावं या उद्देशानं वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही हा आनंदनगरी नावाचा एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून घेत असतो. या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी व्यावहारिक ज्ञानाचं या ठिकाणी आकलन व्हावं जगामध्ये किंवा नंतर या ठिकाणी शालेय जीवनाच्या नंतर या ठिकाणी कशा प्रकारचं आपण एखादं कौशल्य आत्मसात केलं पाहिजे, ते शाळेच्या जीवनामध्ये आत्मसात करण्याचं शिक्षण या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असतं.
म्हणजे थोडक्यात शालेय जीवनातून व्यावसायिक कौशल्य कसं आत्मजर केल्याच्यानंतर भविष्यात त्यांना जडणघडण प्रत्यक्ष कामाला जात असताना त्याला अडचण येऊ नये, हा त्यामागचा उद्देश आहे.
हां हां. व्यवसाय हा अडचण त्या मागचा उद्देश आहे.
धन्यवाद सर.
नफा तोटा आहे बस.
ना नफा ना तोटा करू, ठीक आहे. आज बाळकडू जे भेटत हे शाळेतूनच मिळावे.
हा बस. हा शाळेत हा
भविष्यात व्यवसायाचं जाऊन ट्रेनिंग घेण्यापेक्षा प्रत्यक्ष इथं केलेलं म्हणजे अनुभवाची शिदोरी सोबत असावी, हे सुद्धा ज्ञानदानाचं काम आपल्या शाळेच्या माध्यमातून होतंय.
हा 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 होत. हा
त्यामुळं खूप खूपच आपल्या शाळेचं असेल, महाविद्यालय असेल, प्राथमिक शाळा असेल, खूप खूप अभिनंदन सर. आणि खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे.
हा
आम्ही आमच्या SK News Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून असेल की आमच्या अजून इतर सहकार्याच्या माध्यमातून त्यांचं पण यूट्यूब चॅनल त्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. आपलं खूप खूप आपले आभार आणि पुढील कार्यास तुमचे धन्य, खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद, धन्यवाद.
तू काय सांगशील दिदे?
हे सांगा, बोल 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 ना. हे, हे, कोणतरी बोला ना. हे चांगला आनंद आहे आम्हाला, हे शिकायला मिळतंय, हे मिळतंय.
ए दिदे, काय सांगशील तू? हा कस काय तुझा धंदा चालू, तू बिझनेस चालू केला, स्टॉल मांडला, स्टॉलच्या संदर्भात काय सांग? इकडे पहा बाळा, तू लाईव्ह मध्ये आहेस, काय सांगशील? काही नाही सांगणार. दुकान तर चालू आहे ना तुझे बाळ. हा, तुझं नाव काय आहे? मयुरी. हा, किती रुपये काय काय करतेस तू, काय विकायला लागलीस ते तर सांग. समोसे विकते, चांगले विकतायत ना? हा, मग घाबरायचं नाही ना बाळा, चांगलं चालू आहे ना? छान. ही कोण आहे तुझी मैत्रीण आहे का? तिथंच वेगळा स्टॉल आहे? वेगळा आहे का? छान छान. तू काय सांगशील? खूपच तू काय सांगशील दिदे?
खूप छान चालू आहे.
असं आहे का? काय काय विकतेस दिदे? काय काय विकतेस तू? कचोरी विकते. हे दीदीची कचोरी आहे, आपण पाहू शकता. पूर्ण तिने पुरा डब्बा भरून आणला होता आणि पूर्णपणे संपलेला आहे. आता 10 ते 12 कचोरी राहिल्यात आणि ग्राहकाची मात्र भीडच लागलेली दिसते. आपण पाहू शकता हे या ठिकाणी हे काय ते आता ती आता बोलायला लागली.
नमस्कार, माझे नाव संध्या रमेश पठ्ठे. आमच्या इथे आज आनंद नगरी भरली आहे. या आनंद नगरीतून आपल्याला हे शिकायला भेटते, कसे कमवावे, कसे करावे, कसे व्यवहार करावे, एवढे शिकायला भेटते. परत विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने बनवून आणलं, विकली.
तू काय आज काय तू स्टॉल लावला होतास का?
मी स्टॉल नव्हता लावला, मी खायला आले.
खायला आलते रे, वा वा वा, म्हणजे छान आनंद घ्यायला आली होती.
हा, मी आनंद घ्यायला आले.
आनंद घ्यायला आलतेस. कोणत्या वर्गात आहे बाळा तू?
मी 8वीला आहे.
8वीला आहे. तुझ्या मित्र मैत्रिणी जे आहेत, वर्गमित्र आहेत, मैत्रिणी आहेत, ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे तू जाऊन आले का? सगळ्याशी चर्चा वगैरे केलीस का?
हो.
हा, कसं काय त्यांचा स्टॉल राहिला किंवा त्यांचं दुकान, आपल्या व्यवहारिक भाषेत सांगायचं, त्यांचा बिझनेस कसं काय राहिला?
एकदम बेस्ट.
बेस्ट राहिला. वा वा, तुझ्या चेहऱ्याच्या हावभावावरूनच लक्ष देतं की त्यांचा बिझनेस चांगला राहिला आणि तू पण खूप खूप आनंद घेतला. छान दिदे, काय हरकत नाही.
हे पाहू शकता, हे स्टॉल आहे आणि स्टॉलच्या माध्यमातून आपण काय आणलं होतं तिथे तू विकायला? गुलाबजामुन आणले. तुझं नाव काय आहे?
आलिया माजिद पठाण.
अच्छा, मग आलिया किती रुपये म्हणजे भरणी भरून आणले होते काय गुलाबजामुन? किती राहिले आता? संपत आले. हे पहा, आपण पाहू शकता, आलियानं गुलाबजामुन विकण्यासाठी आणले होते. आता उगा एक 10 ते 15 आहे. केवढ्याला गुलाबजामुन विकतेस?
5ला 1, 10ला 2.
क्या बात आहे. आणि 20ला 5 नाहीत का? नाही का? मग तू पक्की बिझनेसमॅन आहे बा आलिया. छान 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 छान, काय हरकत नाही. 5 रुपयाला एक पीस देते. हा, छान छान छान. किती रुपयाचा धंदा झाला, बिझनेस झाला तुझा? हा,
100-150 झाला.
100-150 के ऊपर हो गया क्या? टेंशन मत ले, जो भी होंगे सो देखेंगे. मैं बेचने को आऊँ क्या? तू क्या अकेले करेंगी? ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ए तिथे तू काय सांगशील? चॉकलेट आणले का बाळा? काय हरकत नाही, छान. किती रुपयाचे चॉकलेट विकले तू? जे असेल ते, काय अडचण नाही बाळा. हा फक्त तुम्हाला व्यवसायामध्ये तुमचे गुरुजन, तुमचे सावित्रीबाई फुलेचे जे तुमचे गुरुजन वर्ग आहे, त्यांनी हा तुम्हाला कसं की तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला समजा आता तू काय विकतेस? हे दिदीने हेच काय हे हा? हिने हे सुक्के गुलाबजामुन आपण दाखवू शकतो. हे आहेत, हे आपण ठेवून देतोय कारण हे विकते. केवढ्याला विकते एक एक पीस?
1 रुपयाला.
1 रुपयाला एक विकते. या मागे विक्री मागच्या लेकरांना जे आपण दुकान मांडावी, दुकानदारीतून व्यावसायिक ज्ञान मिळावं आणि या ज्ञानाच्या माध्यमातून भविष्यात ज्यावेळेस बी आपण मोठे होऊ, या शिक्षण संपल्याच्या नंतर व्यावसायिक दुनियेत ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेस आपल्याला अनुभव यावा, त्यासाठी ही तुमची आनंद नगरी असते. बरोबर आहे का? तू धंदा बिझनेस केला, स्टॉल म्हणला, छान, तुला आनंद मिळतोय का? तुझ्यासोबत अजून कोणी आलंय का? तुझं पूर्ण एकदा पूर्ण नाव सांग आणि कोणता वर्ग ते सांग.
दीक्षा सुरेश मस्के, माझा वर्ग 8वी.
वर्ग 8वीला आहे का? हे तू SK News Maharashtra एक्सप्रेसला लाईव्ह मध्ये आहेस आणि एक दुसऱ्या एक चॅनलला आहे बाळा तू. मला एक सांग तिथे, तू कशाचा स्टॉल लावला? गुलाबजामुन का? जरा दाखव एक मिनिट. हां, तिने परिपूर्णपणे एकदम परफेक्टली गुलाबजामुन बनवून आणलेले आहेत. मला काय सांगशील तू, किती रुपयाचा धंदा आला तिथे तुझा? आता लोक किती रुपये कमवलेस तुझ्या व्यवसाय स्टॉलमधून? आता लोक आता किती रुपये झाले, किती रुपये लागले? 500 रुपये कमाई हो गई. कितने रुपए की लागत हो गई बेटा?
15 रुपये दिले.
कितने कितने?
500 रुपये की.
ऐसा है कि अभी नफा नहीं हुआ समझो, नफा हो जाएगा समझो. हाँ, ठीक है, ठीक है. दीदी, आप क्या बोलोगी?
हम कुछ ना, हम इनके साथ ही.
साथी है. आपका नाम क्या है बेटा?
हमारा नाम आरती
अश्विन यार, ये तुम्हारी संगति है क्या?
हाँ, ये हमारे साथ ही है.
ऐसा है क्या? देखो, बच्चा कंपनी है, मदद करने के लिए है, सब आनंद नगरी लगाए वाली है. आपका नाम क्या है बेटा?
अर्शीन.
अर्शिन है क्या? ठीक है, ठीक है. बोलणार का?
संपलं.
बोलणार का?
संपलं सर, संपलं.
आणि अशा प्रकारे ही आनंद नगरी संपलेली आहे. आपण ते आता ते थेट प्रक्षेपण आम्ही आमच्या SK News Maharashtra Express या चॅनलच्या माध्यमातून केलं होतं. नक्कीच ही आनंद नगरी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आमच्या SK News Maharashtra Express या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अजय सोनवणे, अजय सोनवणे, आवाज येतो का? आवाज आला? बरं.